रविवारी डबल हेडर होतं IPLमध्ये. त्याच्यामध्ये वाटलं असं होतं की पहिला सामना जास्त मजेदार आहे, चेन्नई विरुद्ध बँगलोर. त्या मानाने दिल्ली विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना ठीक आहे. झालं उलटं. चेन्नई विरुद्ध बँगलोर सामना संपूर्णपणे एकतर्फी झाला, ज्याच्यात चेन्नईने दणदणीत विजय मिळवला आणि दुसरा सामना अप्रतिम रंगला. रंगला म्हणजे एक 2021 IPLमधली पहिली सुपर ओव्हर बघायला मिळाली, कारण पहिल्यांदा सामना टाय झालेला बघायला मिळाला. मी म्हणेन की दिल्लीने आज त्या मानाने चांगला खेळ केला होता. सुरुवात त्यांनी चांगली केली होती, कारण शिखर धवन आणि पृथ्वी शॉ यांनी जबरदस्त सुरुवात करून दिली होती आणि जेव्हा पहिली सुरुवात चांगली होते तेव्हा मोठा धावफलक उभारणं सोपं होतं. झालं उलटं. सनरायझर्स हैदराबादच्या बॉलर्सनी उरलेल्या नंतरच्या 10 ओव्हरमध्ये टिचून बॉलिंग टाकली आणि त्या मानानं मोठा स्कोअर हा दिल्लीला उभारून दिला नाही. सेकंड बॅटिंग करत असताना सनरायझर्स हैदराबादची सुद्धा त्रेधा तिरपीट उडाली. त्याचं कारण असं होतं की दिल्लीकडे 3 अप्रतिम बॉलर्स होते. अमित मिश्रा होता, त्याच्याबरोबर अश्विन होता आणि आज पहिल्यांदा अक्षर पटेलसुद्धा खेळला. या तिघांनी मिळून अक्षरशः फास आवळल्यासारखं केलं. KaneWilliamson खंबीरपणे उभा राहिला म्हणून हैदराबादला निदान सामना टाय करता आला. बाकीच्या फलंदाजांना बॅटिंग जमली नाही. बेस्टोनी सुरुवात अप्रतिम केली होती, पण आतताई फटका मारून तो अनावश्यक आऊट झाला आणि बाकीच्या फलंदाजांना स्पिनला खेळणं जमलं नाही. शेवटच्या 2 ओव्हर अवेश खान ज्यांनी चांगली बॉलिंग टाकली आणि रबाडाच्या ठेवल्या होत्या आणि रबाडाला परत एकदा मार पडला. रबाडानी बॉलिंग नंतर सांभाळून केली, जो गेलेला तोल होता तो सावरला, तरी सामना टाय करण्यामध्ये हैदराबाद संघाला यश आलं. सुपर ओव्हरमध्ये धमाल झाली. वॉर्नर आणि KaneWilliamson बॅटिंगला आलेले होते आणि तरीही त्यांना मोठ्या धावा करता आल्या नाही, कारण या विकेटवरती फास्ट बॉलरपेक्षा स्पिनरचं राज्य चाललं. अक्षर पटेलनी जबाबदारी ओळखून चांगली बॉलिंग केली आणि संघाला विजयाच्या वाटेकडे नेऊन सोडलं. परंतु वाटलं असं होतं की जेव्हा शिखर धवन आणि RishabhPant 2 डावरे खेळाडू समोर बॉलिंग टाकतोय राशीद खान, तर त्याला मोठा फटका मारून सामना संपवतील. राशीद खानने तसं करून दिलं नाही. 2 लेग बाय घेऊन अपील होऊन आणि त्याच्यातनं सही सलामत बाहेर पडून दिल्ली कॅपिटल्सला विजय मिळवता आलेला आहे. त्यामुळे हा दिमागदार विजय नाही आहे, अक्षरशः झगडत रांगत लोळत मिळवलेला विजय. त्या म्हणूनच मी म्हणलं की पहिला सामना मोठा वाटला होता, तो जेवढा रंगला नाही तेवढा हा दुसरा सामना रंगला आणि एका अर्थाने रविवारचा दिवस Cricket प्रेमींकरता मजेदार ठरला.